नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलंच असेल की गुहागर आणि दापोलीमधून 2019मध्ये सुनील तटकरे यांना 1,31,820 मतं मिळाली होती आणि गुहागर आणि दापोलीमधून गीते यांना 1,49,910 मते मिळालेली होती. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनंत गीते आणि सुनील तटकरे यांना गुहागर आणि दापोलीमधून किती मतं मिळतील? तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी हे टायटल का देत आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या लोकसभेच्या 32 रायगडच्या निवडणुका 7 मे रोजी झालेल्या आहेत आणि सर्वच स्तरातून 4 जूनला ज्यावेळी निकाल आहेत त्यावेळी सर्व स्तरातून गुहागर आणि दापोलीमधून जो उमेदवार लीड घेऊन येईल तोच 32 रायगडची लोकसभाची निवडणूक जिंकेल असे सर्वेकडे अनुमान लावले जात आहेत. तर त्या दृष्टिकोनातून मागं काय झालेलं आहे त्या बाबतीत थोडीशी तुमच्याशी चर्चा करावी आणि तुम्हाला माहिती सांगावी असं मला वाटलं, म्हणून हा मी मित्रांनो व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, 2019मध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये जी लढत झालेली होती त्यावेळेला सुनील तटकरे हे शेतकरी कामगार पक्षासोबत निवडणूक लढत होते आणि अनंत गीते हे भाजपासोबत निवडणूक लढत होते. तर मित्रांनो, 2019मध्ये गुहागर मतदारसंघातून सुनील तटकरे यांना 61,364 मतं मिळाली होती आणि दापोली मतदारसंघामधून 70,456 मतं मिळालेली होती. अशी एकूण 1,31,820 मते ही सुनील तटकरे यांना मिळालेली होती. गुहागर मतदारसंघातून अनंत गीते यांना 63,644 मतं मिळालेली होती आणि दापोलीमधून त्यांना 86,266 मतं मिळालेली होती. तर मित्रांनो, एकूण 1,49,910 मतं ही अनंत गीते यांना मिळालेली होती आणि अनंत गीते यांना गुहागर मतदारसंघामधून 2,280चा लीड होता, तर दापोली मतदारसंघामधून 15,810चा लीड होता. असं एकूण दापोली आणि गुहागर मतदारसंघामधून अनंत गीते यांना सुनील तटकरे यांच्या विरोधात 18,090 मतांचा मित्रांनो लीड होता. अशी 2019ची पार्श्वभूमी होती. 2019मध्ये जर आपण मित्रांनो पाहिलं तर गुहागर मतदारसंघाचे भास्कर जाधव हे त्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये होते, त्याच्यामुळे तिथे त्यांना अनंत गीते यांना फटका बसला. आणि आता 2024मध्ये आपण जर पाहिलं तर भास्कर जाधव हे अनंत गीते यांच्यासोबत आहेत आणि जे योगेश कदम आहेत, रामदास कदम यांचे सुपुत्र, हे शिवसेना फुटल्याच्या नंतर शिंदे गटामध्ये गेले. त्याच्यामुळे जे 2019मध्ये अनंत गीतेच्या सोबत योगेश कदम होते ते आता त्यांच्या विरोधात आहेत, सुनील तटकरे यांच्या सोबत आहेत. तर मित्रांनो, ही 2019ची तुम्हाला मी काही आकडेवारी सांगितली. तर मित्रांनो, 2024ची जी 32 रायगड लोकसभेच्या निवडणुकीची आकडेवारी आहे ती तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतोय. याच्यामध्ये मित्रांनो, गुहागर मतदारसंघामध्ये मित्रांनो 2,40,755 मतदार होते. त्याच्यापैकी 1,35,877 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण मतदानाच्या 56% मतदान हे गुहागरमध्ये झालं. तसेच दापोलीमध्ये जर आपण पाहिलं तर 2,80,261 मतदार हे रिंगणात होते. त्याच्यापैकी 1,60,798 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. 57% मतदान हे दापोलीमध्ये झालं. आणि दोन्ही मतदारसंघ गुहागर आणि दापोली मतदारसंघाची जर आकडेवारी आपण एकूण आकडेवारी पाहिली तर 2,96,675 लोकांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो जे 12-13 मतदार जे उमेदवार आहेत, 32 रायगड लोकसभेचे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये काटछाट होऊन याच्यामध्ये अनंत गीते आणि सुनील तटकरे यांना किती मिळतील हे आपल्याला 4 जून नंतरच कळणार आहे मित्रांनो. परंतु अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर 2019मध्ये अनंत गीतेच हे सुनील तटकरे यांच्यावर वरचढ होते आणि आता सुद्धा अनंत गीतेच हे सुनील तटकरे यांच्यावर वरचढ असतील दापोली आणि गुहागरमध्ये, असं सर्वसामान्यांमधून आणि बाकीचे जे काही राजकारणी विश्लेषक असतील त्यांच्यातून बोललं जात आहे. परंतु खरी वस्तुस्थिती काय आहे हे आपल्याला 4 जून नंतर कळणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला ही माहिती द्यावी म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो. आता तुम्ही याच्यावर काय निकष आणि तुमचं काय अनुमान लावायचं तुम्ही लावा आणि मला कमेंट करून सांगा की 2024मध्ये कोण दापोली आणि गुहागरमधून बाजी मारेल. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये जास्त काही सांगायची आवश्यकता नाही आहे. तिथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.